राम राम मंडळी, मी मी नितीन साळुंके, माझी शेती N.S Patil या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
राम राम.
तर मित्रांनो, आपण आज मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर एका शेतकऱ्याला आपण भेट दिली चालता चालता, तर प्लॉट खूप चांगला वाटला मला, त्यामुळं आपण इथं थांबलो आहे. तर आज शेतकऱ्याकडनंच आपण जाणून घेऊया ते जे फवारणी करताय आज शेत याच्या मिरच्यावरती. तर आपण बघू बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मिरची आहे. एकदम फुटवा पण चांगला आहे मिरचीला आणि तिला आता फुलं कळ्या लागत आहे. बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीचा माल आहे. तर मित्रांनो, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं कारण हेच की आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे <clears throat> कुठल्या ना कुठल्या गोष्टीची माहिती नसते, तर ती माहिती आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. तर आज आपण शेतकऱ्याची शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया की कशासाठी काय फवारणी चालू आहे. राम राम भाऊ,
राम राम.
तुमचं नाव सांगा अगोदर.
ज्ञानेश्वर मच्छिंद्र दिवटे,
गाव येस गाव.
येसगाव.
तर दिवटे साहेबांना आपण भेटायला आलो आहे आता त्यांच्या प्लॉटवर. तर तुम्ही कशाची फवारणी करताय आता ही?
आता माल लागण्यासाठी, जो कोकडा आगरी निघण्यासाठी बुरशीनाशक साफ पावडर.
अच्छा
तर माल लागण्यासाठी टाटा बार मारू राहिलो.
अच्छा.
आणि समजून घ्या कोकडा हिरव्या पाणी आणण्यासाठी इंडोस्टोर आहे,
तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, ते आपल्याला औषध सांगताय कोणतं कोणतं आहे.
इंडोस्टोर आहे.
तर हे कशासाठी आहे?
हे कोकडा आगरी फ्रेशमध्ये झाड राहावं, हिरवा पाना राहावा म्हणून.
अच्छा.
हां,
आणि हे दुसरं?
हे बुरशीनाशक आहे,
अच्छा, बघू शकता मित्रांनो, हे बुरशीनाशक आहे, यू पी एलचं आहे, साप पावडर.
साफ पावडर. हां,
त्या पुडी उलटी झाली, फुटलेली ती, ठीक आहे, आपण बघून घेऊ. हेच नाव काय आहे?
याचं नाव आता ते इंग्रजी आम्हाला येत नाही सर एवढी.
अच्छा, कॉन्सिटा.
हां, कॉइनशीट आहे.
हे कशासाठी आहे?
हे आपलं बारीक किडे कुडे काही असले ना तर थ्रीप थ्रीप काही बसावं नाही म्हणून.
अच्छा.
हो,
आणि हे तर टॉनिकचं टाटा बार.
हे टॉनिक आहे, टाटा बार आहे.
अच्छा, चालेल.
हो,
तर फवारणी आता किती फवारणी तुमची मिरच्याला?
ही तिसरी फवारणी आहे आपल्या.
तिसरी तिसरी फवारणी आहे मित्रांनो त्यांची.
हो,
मिरची खूप चांगल्या क्वालिटीची आलेली आहे. अजून काही माहिती तुमच्याकडं याच्या मिरच्याविषयी?
काही नाही, आता हेच आपलं स्टेप बाय स्टेपने औषध मारले आपण.
अच्छा, मिरची चांगल्या क्वालिटीची आहे तुमची, फुटवा चांगला आलेला आहे मिरचीला.
हो हो,
तर धन्यवाद शेतकरी दादा, तुम्ही जी माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम केलं त्याबद्दल आभारी आहे.
हो, धन्यवाद.
आमच्या सबस्क्रायबरना खूप मदत होते अशा गोष्टींची.
हो, चालेल.
चालेल, धन्यवाद. मी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा मिरचीचा प्लॉट दाखवतो मी. हे बघा, खूप चांगल्या क्वालिटीची मिरची आहे. तर हे कुठल्या क्वालिटी याचा जातीचा माल आहे हा?
नऊ तेज.
कोणता?
नऊ तेज, नऊ नऊ तेज.
नवतेज. अच्छा, मार्केटमध्ये डिमांड चांगली राहते याला.
हो, चांगलं आहे.
हम्म. आणि त्या साईडला जी आपण नवीन मिरची लावलेली ती कोणती आहे?
ती आपली
या मित्रांनो तुम्हाला दाखवते, दुसरी पण मिरची लावलेली त्यांनी.
ही गावरान आहे.
हे बघा, नवीन लागवड झाली दुसरी, छोटे अजून झाडे. याला फवारणी केली का तुम्ही कोणती?
एकच केलेली आहे, आता करायची आहे त्याला बी.
एक फवारणी केलेली.
हो.
अच्छा, पहिली फवारणी कोणती केली याला?
पहिले आपण आता साधं मारलं होतं ते आपलं ते ना बायोचं एक औषध दिलं होतं आणि एक साप पावडर म्हणून होतं.
अच्छा, ओके,
हो.
चांगला आहे आपण मला. याला ठिबक वगैरे नाही केलं वाटतं अजून.
नाही, आता करायचंच त्याला आता.
पाऊस तर काय येण्याची शक्यता कमीच आहे सध्या.
हो ना, हो ना.
काय शेतकऱ्यांचं कोणी करणं हेच असतं.
ते पावसाच्या हाती सर सगळं आता.
हां, अच्छा, चालेल चालेल. बघा मित्रांनो, चांगला प्लॉट आहे त्यांचा हा पण. हे बघा, क्वालिटी चांगली आहे याची पण. हे कोणत्या जातीचं आहे म्हटले तुम्ही?
हे गावरान आहे आपलं वालं, लवंगी.
गावरान व्हरायटी की लवंगीमध्ये.
हा, गावरान लवंगी नंबर एक मिरची आहे सरी.
अच्छा अच्छा, हिला गावरानला पण मार्केट चांगलं राहतं.
हो. नंबर एक मार्केट येलाच राहतो.
हां, तर मित्रांनो आज आपण मिरचीचं बघितलं की कशा प्रकारे मिरचीची लागवड होते वगैरे. आणि किती फुटावर लागवड आहे
ही चार फुटावर, पावणे चार फूट.
आज? अच्छा, हे अंतर चार फुटाचं आणि मिरचीचं
मिरचीचा दीड फूट.
दीड फुटावर अंतर आहे.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, मिरची लागवड करायची असेल ह्या पद्धतीने मिरची खूप चांगली येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रा मित्रांनो आपल्याकडे. धन्यवाद.